बघा माऊल्यानो, पूर्वी माया समाजाची परिस्थिती काय होती, आज बघा बाबासाहेबाच्या संविधानाने आम्हाला कुठं आणून सोडलं, कुठं आणून ठेवलं आहे आम्हाला. आमच्यावर जर अन्याय अत्याचार होत असला तर आम्ही आवाज उठवतो. हे अधिकार आम्हाला संविधानाने दिले. एवढं थोर माया बापाचं संविधान ब्रिटिश माझ्या देशात अराजकता माजली ना, तर भारतीय संविधान वापरायला आम्हाला अभिमान वाटेल. एवढं महान माया बापाचं संविधान आहे. अग्नी गरिबीच्या जळले ते भीम माझे, जाती प्रथेने नेहमी छळले ते भीम माझे. पण जेव्हा भीमाने लिहिली घटना या भारताची, तेव्हा जगाला साऱ्या कळले ते भीम माझे. तेव्हा जगाला साऱ्या कळले ते भीम माझे. अरे ते राहूनच गेलं नाही का? गोऱ्या गोऱ्या तुझ्या पोटी हिरा. आता ते स्केल उंच लागली, पण असं असं लाखाचं एक पाहिजे, असंच होतं ना. भीमावानी तो एक पाहिजे. गोऱ्या गोऱ्या तुझ्या पोटी हिरा, असं लाखाचं एक पाहिजे, असं लाखाचं एक पाहिजे, भीमावानी तो एक पाहिजे.
आता ते असं मला नाही म्हणले, ते एक नवरा एक बायकोला म्हणत आहे असं म्हणताय ते. आता दुसऱ्याच्या बायकोला कशाला म्हणतील ते? घरावर गोटी येतील ना. कमाला म्हणले, तेच म्हणलं बा, दुसऱ्याच्या बायकोला कसं म्हणता तुझ्या पोटी हिरा पाहिजे, असे किती हिरे सोडून दिलेत आम्ही. स्वप्नील भाऊ, राणा बाबा ते 100 100च्याच येत आहे, पण ते 500च्या बाजूला ठेवले त्यांनी. भीमावाणीतून एक पाहिजे, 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 भीमावाणीतून एक पाहिजे. आता भीमावाणीतून एक पाहिजे. जसं पेरलं तसंच उगवल की नाही मावल्या? मग जसे आई वडील तसंच लेकरू होईल की नाही? होय स्वप्नील भाऊ, जसे बाळाचे पप्पा तसंच बाळ, आणि जशी बाळाची मम्मी तसंच बाळ. अरे भीमावानी बाळ बहुगुणी. थोडं सायलेंट घ्या, स्केल उंच झाली, यांना शब्द कळायला पाहिजे, है की नाही? भीमावानी बाळ बहुगुणी आणि संस्कारी पाहिजे. जमलं का? ते मी काय पेन बिन काय घेतलं नाही, पण असं चालू चालू मध्ये थोडं थोडं साहेबासारखं, माया साहेबासारखं मी पण करून पाहते स्वप्नील भाऊ. आणि जाऊ द्या ना आता, द्या ना ठेवून, आता रात्र झाली ना सगळी, कशाला आता आता रमाई गायची मस्तपैकी. भीमावानी बाळ बहुगुणी आणि संस्कारी पाहिजे. थोडं बहिणीला पण झळकू द्या ना, कशाला पेन उचलता? आणि संस्कारी पाहिजे, मग त्याचा बाबा रामजी परी पाहिजे. आणि संस्कारी पाहिजे, बाबा रामजी परी पाहिजे, आणि संस्कारी पाहिजे. अरे भीमावानी बाळ बहुगुणी, भीमावानी बाळ बहुगुणी आणि संस्कारी पाहिजे, मग बाबा रामजी परी पाहिजे. आणि संस्कारी पाहिजे, बाबा रामजी परी पाहिजे. Thank you. आणि संस्कारी पाहिजे, बाबा परी पाहिजे आणि संस्कारी पाहिजे. बघा, माझा मोठ्या मनाचा एवढा दिलदार माझा भाऊ आहे, एवढा मोठा फनकार असून सुद्धा जागेवरून उठून तिथून इथपर्यंत येऊन मला लाख मोलाची भेट दिली आहे. माझ्या भावासाठी जोरदार टाळ्या वाजवा. संजय भाऊ लोहकरे, कोळा, तालुका नेर. संजय भाऊ लोहकरे, कोळा, तालुका नेर यांच्याकडनं पुन्हा एकदा 500 रुपयाची भेट आली आहे. या कोहळ्यावाल्यांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. खूप शान वाढवली त्यांनी आजच्या प्रोग्रामची. आहेत ना अजून? अजून आहेत ना? माझ्याच गाण्याला द्याचा फक्त. आणि संस्कारी पाहिजे, मग त्याचा बाप रामजी परी पाहिजे. बघा, खूप सायलेंट असं गीत सादर करताय तुमच्या समोर.